विश्रामबाग रोड परिसरातील एका खाजगी क्लिनिकमध्ये सत्तावीस वर्षीय रिसेप्शनिस्ट तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी त्र्याहत्तर वर्षीय वृद्धावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरेशचंद्र चोरडिया असे आरोपीचे नाव असून त्याने क्लिनिकमध्ये एकटी असलेल्या तरुणीच्या गालाला हात लावून पप्पी दे अशी अश्लील मागणी केली. त्यानंतर पैशाची आमिष दाखवून हॉस्पिटलमध्ये जेवायला नेण्याची व मनासारखे करण्याची विकृत ऑफर दिली. या प्रसंगामुळे घाबरलेली तरुणी तात्काळ क्लिनिकमधून बाहेर पडली. मात्र आरोपीने तिचा पाठलाग करत पुन्हा त्रास दिला. या प्रकरणामुळे मानसिक धक्क्यात असलेल्या पीडितेने विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी सुरेशचंद चोरडिया यांच्यावर विनयभंग, महिलेला मानसिक त्रास देणे व अश्लील प्रस्ताव देण्याचे गुन्हे दाखल केले असून तपास सुरू आहे. S M R news, Amravati.